अर्ज केला होता. आज किती महिने झाले बघा, 9, 10, 11, 12 आणि हे 4, 9 महिने झाले. मी करायचं काय हे सांगा ना. तुमचा ऑफिसर
नाही, शेतकऱ्यांच्या जमिनी घेताना काय वाटत नाही तुम्हाला?
ऑफिसर हा बोलवा इथे. मी नाही येणार. आम्ही जमीन दिल्या सर, आम्ही दिल्या सर.
मॅडमकडे
तुम्ही काढले, तुम्ही काढले. नाही सर.
मॅडमकडे.
सर, हजार वेळा मी तुम्हाला रिक्वेस्ट केलं, आता हजार वेळा मी रिक्वेस्ट केले. मी
माजी सरपंच आहेत ते, माजी सरपंच आहेत, त्यांनी जमिनी तुम्हाला अधिग्रहण करण्यामध्ये त्यांनी सहयोग केला.
मी भाड्याने राहतोय, मी भाड्याने राहतोय सर, पण भाड्याने राहतोय, भाड्याने राहतोय मी. माझं काय जीवन झालं माझ्या मला माहित आहे. तुमच्या ऑफिसरनी मला
माजी सरपंच आहे, सामान्य माणसाची काय व्यथा आहे?
एक मिनिट. नाही, नाही, माझं नाही चुकतोय. पण तुमचं चुकतोय. तुम्ही कुणी काढली, तुम्ही काढली त्याच्यामध्ये.
क्वेरीज काढायला तुम्हाला जमिनी घेताना क्वेरी काढल्यात का तुम्ही? का शेतकऱ्यांच्या फाईलमध्ये क्वेरी काढल्या जातात?
हजार वेळा.
का शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये क्वेरी काढल्या जातात?
नाही, इथे बोलवा, इथे बोलवा.
काय संबंध?
एक मिनिट.
तुमच्याकडे ऑथॉरिटी आहे म्हणून तुम्ही तिला आर्बिट्ररीली तुम्ही युटिलाइज कराल?
माझं घर तर मी तोडलं, दुसऱ्यांचं घर तोडायला पण तुम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यावेळेला तुमच्या याच्या अगोदर एक ऑफिसर होता, त्याने 8 महिने फाईल रखडवली. त्यावेळेला यांना घेऊन आलो आणि हे त्यावेळेला निखाडे साहेबांकडे गेले. त्यावेळेला ती याच्यावरती ही केली का बाबा याच्या करून द्या म्हणून. हे काय चाललं काय ते सांगा मला.
का शेतकऱ्यांच्या फाईलमध्ये क्वेरी काढण्यात येतात?
हा?
तुमच्याकडनं फाईल कुठे मार्क झाली ती तरी
अरे
बिल्डरांचा अधिकार कोणाचा? आमचा आहे का तुमचा? आम्ही जमिनी दिल्या, आम्ही दिल्या का? हे आपण हेलपाट्या माणसात तिथे इथे हे करत आपण आहे. याच्यामध्ये.
अरे,
याच्यामध्ये हे काय चाललंय नेमकं? हा?
ऑफिसमध्ये बसता एसी मध्ये, लायसन वाटायला पाहिजे तुम्हाला. रस्त्यांच्या जमिनी ठेवायला. काय बोलायचं? 10-10 वर्षे भूखंड दिले जात नाही. काय बोलायचं?
इकडे स्क्वेअर फूट मध्ये पैसे घेतायत.
निर्लज्ज सगळं ऑफिसर आमच्या जेव्हा एसी मध्ये बसतात, त्यांची राजकारण ठेवा तुम्ही.
पुढे गेले ते.